रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बुलडाणा जिल्हा अध्यक्ष विजय सुपडा बोदळे यांच्या नेतृत्वात दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री मंत्रालय मुंबई यांना उपविभागीय अधिकारी खामगाव यांच्या मार्फत निवेदन सादर केले. या निवेदनात खामगाव तालुक्यातील मौजे शेलोडी येथील अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी चौकशी करून कार्यवाही करा, बंद पडलेल्या बेवारस खदानीतील पाण्यात पडून क्षितिज अग्रवाल याचा मृत्यू झाला, या मृत्यूस कारणीभूत खदान मालक याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, शासनाने मृतकाच्या परिवारास पन्नास लाख रुपये सानुग्रह मदत देण्यात यावी, हिवरखेड पोलीस स्टेशन येथे बौद्ध समाजावर दाखल केलेले खोटे गुन्हे खारिज करा, बेवारस खदान सोडल्यामुळे मालकावर दंडात्मक कार्यवाही करा, मेहकर तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बॅनरची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कार्यवाही करा आणि जिल्ह्यातील ॲट्रॉसिटी अंतर्गत दाखल करण्यात आलेल्या आरोपींना अटक करून कार्यवाही करा. खामगाव येथील बाल कल्याण विभागाचे कर्मचारी राजेश पळसकर यांनी लाडक्या बहिणींना उद्धट आणि अपमानास्पद वागणूक दिल्याबद्दल कार्यवाही करा. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना वेळेवर मानधन द्यावे. रिपाई अल्पसंख्याक संघटनेचे जलील खान पठाण यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी फिर्यादनुसार कार्यवाही करा इत्यादी मागण्यांसंदर्भात रिपाईच्या वतीने लोकहिताकरिता उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लोकशाही मार्गाने एक दिवसीय डफडे बचाव आंदोलन करण्यात आले. तर जिल्हा उपाध्यक्ष बाबूराव सोनोने, अल्पसंख्याक महाराष्ट्र अध्यक्ष जलील खान पठाण, जिल्हा महासचिव मनोज बागडे मेहकर, वसंतराव वानखडे, नांदुरा तालुका अध्यक्ष संजय तायडे, मोतला सुदर्शन खराटे, मलकापूर धम्मपाल इंगळे, शेगाव प्रदीप चोपडे, जळगाव सदाशिव गवई यांची एक दिवसीय डफडे बचाव आंदोलनवेळी उपस्थिती होती. गाव माझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, बुलढाणा.